प्रभाग क्रमांक पाच मधील संतप्त नागरिकांनी ओतले महापालिकेत ड्रेनेजचे पाणी मिरजेतील क्रमांक या ठिकाणी ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात आणि संतप्त नागरिकांनी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज कार्यालयात ओतले मिरज शहरात गेल्या बारा वर्षापासून वखारबाग या ठिकाणी ड्रेनेजच्या रायझिंग मेन लाईन आणि पंपिंग स्टेशन वीर बांधण्याचे काम सुरू आहे या ठिकाणी वारंवार ड्रेनेज तुंबल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे याबाबत महापालिकेला तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी गुरुवारी सकाळी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज विभागीय कार्यालयात आणून ओतले यावेळी दखल घेण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नव्हते काम बघतात आणि घराकडे निघून जातात बाकीच कोण काम करणार त्यांचं कित्येक वर्ष सांगायचं सांगून सांगून आम्ही बोलो बोलो हा बोलो बोलो मी काय डर नाही आपल्या मिरजेच्या पाच नंबर वार्ड बनतील सगळे नागरिक इथं आल्यात आणि महानगरपालिकेचा निषेध कराल्यात कंटिन्यू आता पाच वर्ष झाली अजूनपर्यंत ते वड्याचं पाण्याचं पाईपलाईनचं चेंबरचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही फक्त आमदार नगरसेवक खासदार सगळेजण नेते आज अधिकारी येतात फक्त आश्वासन देऊन जातात आता कंटिन्यू पाच वर्ष झाली ते वाढ क्रमांक पाच नसली सगळी नागरिक घेत करा असं सोसाल्यात आता आज त्यांच्या अंगावर आलं आहे त्यांनी आज फक्त एक दोन बाळले आणून टाकल्यात महानगरपालिकेत अजून एक दोन तीन तास बघतील कमीत कमी एक दोन टँकर इथं आणून टाकण्यात येईल